छगन भुजबळसह परिवारासोबत प्रथमच मतदानाचा हक्क येवला जनता विद्यालय येथे बजावला. तसेच माणिकराव शिंदे यांनी कालिका शाळा येथे परिवारासह मतदानाचा हक्क बजावला व भागवतराव बा सोनवणे पाटील यांनी राहाडी येथे कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावला. इतर उमेदवारांनी देखील आपल्याला मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान शिक्षक आमदार किशोर दराडे, पंकज भुजबळ, समीर भुजबळ, नरेंद्र दराडे राजकीय नेते यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला. जनता विद्यालय, स्वामी मुक्तानंद विद्यालय, INSCOM high school, Anglo Urdu school तसेच येवला तालुक्यातील विविध ठिकाणी मतदार राजांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. सकाळच्या सुमारास येवला व लासलगाव विधानसभा मतदारसंघातील सर्वच बूथवरती नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
नाही, खरं आहे. सगळ्या सहकुटुंब आम्ही मतदान केलं आणि आमचं घड्याळ फार जोरात चाललेलं आहे, त्यामुळे आनंद आहे.
नांदगाव आणि येवला दोन्ही ठिकाणी.
हो हो, दोन्ही ठिकाणी भुजबळ पॅटर्न आहे.
हो.
हां, काही प्रॉब्लेम नाही.
राज्यभराचं काय चित्र वाटतंय सकाळपासून आपण?
राज्यभरामध्ये सुद्धा ज्या एकूण जे माहिती घेत आहे, माहिती शंभर टक्के गव्हर्नमेंट बनवणार आहे.
काही कुठे साहेब ते अनुचित प्रकार वगैरे काही कळतंय आपल्याला?
काय काय क्वचित कुठे काय कुठे काय हे चालतं काय, पण फार मोठा अनुचित प्रकार काही घडल्याचं अजून तरी कुठे काही म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा नाही आणि बाहेर सुद्धा असं काही लक्षात आलेलं दिसत नाही.
हो हो.
काही ठिकाणी ईव्हीएम मशीन्समध्ये बिघाड झालाय, मतदारांना ताटकळत उभं राहावं लागतं.
हा, तर ते आता हिशोब शेवटी या मशीन्स आहेत आणि या किती हजार किती लाखो मशीन्स असतील, त्याच्यामध्ये काही मशीनमध्ये जे इलेक्ट्रॉनिक म्हटल्यानंतर स्टेजवर गेल्यानंतर मध्येच माईक पण बंद पडतो. एवढं सगळी तयारी करून सुद्धा आता एवढं तर ते लाखो मशीन्स असतात, काही वेळेला चुकीचं त्याचं हँडलिंग होतं, काही वेळेला मशीनमध्ये गडबड असते, पण ताबडतोब जे आहे त्या मशीन बदलल्या जातात किंवा दुरुस्त केल्या जातात.
मतदारांना काय आवाहन कराल? मतदारांना आवाहन.
मतदारांना एवढंच आव्हान आहे की प्रत्येकानं जाऊन आपला लोकशाहीतील हा महत्त्वाचा अधिकार बजावला पाहिजे.
नमस्कार. हो, मतदान झालं. आजची निवडणूक ही येवल्यात होत असली तरी ही निवडणूक महाराष्ट्राची निवडणूक आहे असं आम्ही समजतो आणि जनतेच्या दरबारात जनतेने हातात घेतलेली ही निवडणूक असल्यामुळं निश्चितच या निवडणुकीमध्ये सामाजिक आणि राजकीय दोन्ही प्रवाह परिवर्तनाच्या मार्गाने जातात. त्यामुळे निश्चितच माझा विजय होईल अशी मला एकशे एक टक्के खात्री आहे.
अ, नमस्कार, मी भागवतराव बाळनाथ सोनवणे पाटील, अ, रहाडी अ, या विधानसभेचा उमेदवार आहे आणि मी माझ्या गावात अ, मतदान केलेलं आहे आणि दहा वाजून दहा मिनिटं आणि दहा सेकंदांनी मी मतदान केलेलं आहे आणि माझा अनुक्रमांक दहा नंबर होता. तर मी आवाहन करतो येवला लासलगाव मतदारसंघातील अ, अ, बंधू भगिनींना की त्यांनी अ, निर्भीडपणे कुठल्याही अ, दडपणाला बळी न पडता मुक्तपणे या लोकशाहीच्या उत्साहात सहभागी व्हावे आणि या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होऊन आपल्या देशाला प्रगतीकडे नेण्यात यावे, त्यासाठी सिंहाचा वाटा उचलावा असे मी मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो.
चालू आहे. आत्तापर्यंत जवळजवळ पावणे बारा वाजलेले आहे. पस्तीस ते चाळीस टक्के मतदान अंदाजे झालेलं आहे आणि मी तुमच्या मार्फत लोकांना आवाहन करतो का आपलं मतदान हक बजावा आणि लवकर येऊन मतदान करावा. आणि प्रशासनचा बी चांगला काम चालू आहे आणि प्रशासनचा बी भरपूर सहकार्य.